जबाबदारी पार पाडणारा माणूस म्हणजे अण्णा. अण्णा पूर्णपणे जबाबदारी पार पाडतात. विठाला विठाला. आणि म्हणून अण्णा कपालेश्वरला जोडले. कपालेश्वरचा अण्णांची जशी नाळ जोडून गेली एक प्रकारे. आणि अण्णांची तब्येत तुम्ही पहा, तुम्हाला पाहुणा शकत. सूट पॅन्ट घाली महिना लागला, कोणी म्हणे का? ए भावशा, कुठे आहे भावशा? तुला काका पाय. कोणी म्हणणार नाही ना. काय? हा? खूप आपला रमबापू खूप चेष्टा करतो. हो, त्या मातोश्री सोडून गेल्या, पण अण्णांनी तो विषय मनात सुद्धा घेतला नाही बरं का. हो, मनात सुद्धा घेतला नाही, अजिबात नाही. उकाबू होते मंदिरात आपल्याकडे. बापू असे आले की बापू, मी असंच चेष्टा आपला विनोद करायचं आहे म्हणतं, बापू असं करू, उकाबू एक म्हातारी पाहिजे आणि मग उकाबूचे कपडे धुईल, म्हातारी स्वयंपाक बी करेल. उकाबू तो म्हणा, आता काय गई गोष्ट. अरे नाही रे, मग तुला काय करणार मी? बापू चला म्हणतो मग. तो म्हणे, आता मग माहीत निघ जाऊ म्हणे. भरली पिशवी, अरे नाही रे, चेष्टा करतो रे. चेष्टा करतो, चेष्टा. पण तुम्हाला एक उदाहरण सांगतो, अगदी जवळचं. कडूनाना कुठे आहेत का? कडूनानांचा सासरा, त्याचं नाव नाही सांगणार मी, तुमचं काय पाठ नाही, पण जुती गोष्ट आहे. त्यांची पत्नी वारली आणि कडूनानांचं ते दोन मुलीचे लग्न झाले होते. कडूनाना आणि कडूनानाचा एक धाकटा साडू पाळेकर, ते गेले सासऱ्याकडे सांगायला, म्हणे, मामा तुम्ही असं करा, या दोन्ही मुलींचं लग्न करून द्या आणि मग तुम्ही करा. त्यामुळे "ऐ, आधी लगीन कोंढाण्याचे, मग ह्या राहिलेल्या मुलींचे." ते रुपा खोट आहे. शब्द काय म्हणे सासरा, आधी लगीन. ते दरवर्षी मला ऐकायला मिळतं त्या डायलॉग, आधी लगीन कोंढाण्याचे, मग राहिलेल्या मुलींचे. अशाही मत राहतं काही काही. पण हे अत्यंत पवित्र चिंतन, पवित्र संगती, अशा अण्णांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. विठाला विठाला.